सप्ताहाची सार्थकता होईल यात काही नवल नाही. दरवर्षीप्रमाणे यावर्षी भाऊंनी सुंदर अशा प्रकारे त्यांच्या अमृततुल्य वाणीतून आपल्याला ज्ञाना ज्ञानाचा आपल्याला वर्षाव केला आहे. तरी पण ग्रामस्थ मंडळातर्फे भाऊंचे आभार मानत येते. पंच प्रेमनाथ दादा यांच्याकडून भाऊंचे सन्मान करण्यात येते.
आणि काल मला विचारलं की या सोहळ्याचं वैशिष्ट्य काय, अखंड हरिनाम सोहळ्याचं वैशिष्ट्य काय. मी तुम्हाला सांगतो की दोन हजार सहा रोजी आमच्या गावाचं जेव्हा डेव्हलपमेंट झालं त्यावेळेस आम्ही या सप्ताहाचं नियोजन केलं आणि पहिलाच अभिषेक होता तो माझ्या नशिबी नव्हता, परंतु अचानक माझ्या नशिबी आला. त्या अभिषेकाला भटजी बाबांनी सांगितलं की तुम्ही गावासाठी सुख मागा, स्वतःसाठी मागा आणि गावासाठी सुद्धा मागा. त्याप्रमाणे आम- मला स्वतःला सुद्धा आणि गावाला सुद्धा वैभव लाभलं. हे मी भगवंताच्या चरणी अ, नतमस्तक होतो आणि भगवंताचे उपकार मानतो. हा सोहळा आमच्या गावात एकदम तरुण मंडळी, उमेश महाराज असेल, मयूर भोईर असेल, मयूर वडोलकर असेल, योगेश पाटील असेल, असे एकदम तरुण सहकारी अगदी गेल्या एकवीस वर्षापासून अखंडपणे हा सप्ताह करतात. याचं सर्व श्रेय त्यांना जाते आणि त्यांच्या मागे आमचा ओंकार सदैव आहे आणि यापुढे राहील. गावची एकी तुम्हाला मला वाटतं या तालुक्याला मा- माहिती आहे आणि अशा प्रकारे अतिशय आनंदाने उत्साहाने आ- फार बालपासून ते आबालवृद्धापर्यंत अगदी प्रेमाने आणि आनंदाने हा उत्साह सहभागी होतात. सर्व गावकऱ्यांचे मी कमिटीच्या तर्फे व आमच्यातर्फे आभार मानतो आणि येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचे कमिटीतर्फे आभार मानतो.
रामदास या आणि आनंदाने मला उपस्थित राहू पांडुरंग बाबा चावे पंचसंपी.
ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवत स्वीकार करावा. पुंडलिक की.
भगवान हनुमानाच्या या मंदिर परिसरात, या पावन परिसरात अखंड हरिनाम सोहळा वडपे एक भक्तिमय वातावरणात इथे मोठ्या उत्सवात साजरा होत आहे. आज साडेतीन दिवसानंतर काळ्याचं कीर्तन इथे होत आहे आणि मोठ्या प्रमाणात गावकरी भक्तजन या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत आणि या सोहळ्याचा लाभ घेत आहे. मी वडपे गावचे सरपंच, माजी सरपंच तसेच ही जी कमिटी आहे यांना खूप खूप धन्यवाद देतो की अशा प्रकारचा एक सोहळा ते दरवर्षी इथे मोठ्या उत्साहाने साजरा करतात. त्याच्याबद्दल त्यांचं केलेलं कौतुक कमीच पडणार आहे. असंच हा सोहळा निरंतर होत राहो अशा या सदिच्छा मी या मंडळास देतो.